ते
मिनटं.
ए, त्याला बोलो.
3 मिनिटं झाले.
चाल.
7:05ला जायचं ना आपलं? 7:05.
आवाज येतोय, चेक करा. आवाज येतोय, चेक करा. सगळ्यांना आवाज येतोय?
जय शिवराय, जय भीम, जय टायगर, जय मल्हार. सर्वच महापुरुषांना वंदन करून आज लावायचं कारण
मध्ये मध्ये मध्ये.
की गेले आपण वर्षभरात ज्या दिवसाची वाट पाहतो तो दिवस म्हणजे माझा वाढदिवस 2 नोव्हेंबर रोजी. जणू आपल्या टायगर ग्रुपचा एकमेकांना भेटायचा स्नेह मेळावाच, एक जल्लोष. असं गेल्या 3-4 वर्षापासून हा वाढदिवस थाटामाटात, 3-4 वर्षापासून वाढदिवस थाटामाटात जो होतो ते होत नाही. त्याला कारण म्हणजे तितकंच महत्त्वाचं कारण म्हणजे सुरुवातीला कोविडचा काळ, गंभीर काळ, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर जगभर हादरून टाकलेलं आहे, ज्याने <clears throat> त्या कोरोनामुळं गर्दी एकत्र येणे शक्यच नाही. आणि
यावर्षी विदर्भ.
त्यामुळं एक गोष्ट सांगायची की ह्या वेळेस देखील आपण टायगर ग्रुपच्या माध्यमातून
विदर्भ मराठवाड्यात परिस्थिती.
विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती सगळी झाल्यामुळं शेतकऱ्यांना, काही शेतकरी बांधवांना खूप मोठं अडचण तयार झालेली आहे.
परिस्थिती. लेकरं डोक्यावरचा निवारा.
त्या पूरग्रस्तामुळं अनेक लोकांचे शेत वाहून गेलेत, पिकं तर वाहून गेलेच आहेत. अनेक गाय असू, शेळ्या असू, असे अनेक जनावरं वाहून गेले आहेत, मरण पावलेले आहेत. त्याचबरोबर
समोरच वाहून गेले.
घरं देखील वाहून गेलेत, घरात असणारं सामग्री हे सगळं वाहून गेलेलं आहे. तर त्या शेतकऱ्यांच्या एक दुःखात सहभाग म्हणून आपण त्यांना त्यांच्यामध्ये सहभाग व्हायचा प्रयत्न करतो.
सहभाग.
आणि मराठवाडा, विदर्भ, मराठवाडा, सोलापूर असू, पश्चिम भागातला, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, मराठवाडा ह्या अनेक जिल्ह्यातील पूरग्रस्तांना आम्ही मराठवाड्यामध्ये भेट दिली.
कोल्हापूर.
त्या भेटीच्या परिस्थिती पाहून अनेक जणांना आम्ही टायगर ग्रुपच्या माध्यमातून मदत केली. वस्तू स्वरूपात असो, आर्थिक स्वरूपात असो, त्यांची जी बिकट परिस्थिती पाहून मी ह्या वर्षीचा वाढदिवस
मला येते.
करमाळा येथे जो करण्याचं योजलं आहे ते सर्व या घटनेमुळं, या पूरग्रस्तामुळं, परिस्थितीमुळं मी वाढदिवसाचा कार्यक्रम कॅन्सल करत आहे.
परिस्थिती.
तरी मी सर्व टायगर ग्रुपच्या पदाधिकारी, सर्व सदस्य यांना मी आवाहन करतो, विनंती करतो की सर्वांनी आपापल्या भागात जे सामाजिक उपक्रम वर्षभरात जे आपण करतो किंवा सर्वप्रथम रक्तदान असो, त्या रक्तदानाअभावी जे अनेक लोकांचे जीव वाचवण्याचा आपला प्रयत्न असतो.
सदस्य.
रक्तदान शिबिर, अन्नदान, ज्यांना ज्या अनाथाश्रम, वृद्धाश्रममध्ये अन्नदानाचं कमतरता भासते त्या ठिकाणी आपण टायगर ग्रुपच्या माध्यमातून जो काम करत आलो आहे त्यांना अन्नदानाचं मदत सर्वांनी करावी. त्याच नंतर
पूरस्थिती शेतकरी.
जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्या त्या लोकांना काही वस्तू स्वरूपात असो, अन्नदान स्वरूपात असो, सर्वांनी टायगर ग्रुपच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाऊन आपली मदत करायची आहे असं मी टायगर ग्रुपच्या माध्यमातून आव्हान विनंती करतो. सर्वांना जे टायगर.
जे तुम्ही मला वाढदिवसानिमित्त भेटवस्तू आणता किंवा वाढदिवसानिमित्त काय वस्तू स्वरूप, काही हार पेटे ह्या गोष्टीला न आणता त्यांनी आपापल्या भागात, आपापल्या ठिकाणी, तालुक्या ठिकाणी, जिल्ह्या ठिकाणी सामाजिक उपक्रम करायचे. त्यात वृक्षारोपण असो, अन्नदान असो, परत विविध प्रकारचे शिबिरं,
आरोग्य,
आरोग्याची शिबिरं, नेत्रदान असे अनेक शिबिरं, अनेक सामाजिक उपक्रम सर्वांनी घ्यायचे.
नेतृत्व,
ज्या अनाथ आश्रममध्ये ज्या लोकांना, ज्या विद्यार्थ्यांना वस्तू स्वरूपात मदत करा.
कामाचे,
365 दिवस समाजासाठी अहोरात्र धावून जाताना त्यांना मदत करताना रक्तदान, अन्नदान, विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप,
रुग्ण,
रुग्णांना मदत आपापल्या भागात करत असतो. तेच सहकार्य असंच पुढं चालू ठेवायचे.
वाढदिवसाचे पंचनामे शेतकरी बांधवांचे नुकसान झाले कसं द्यायचं? वाढदिवसाला
आणि गेल्या वर्षापासून ह्या वर्षात कमीत कमी 9 ॲम्ब्युलन्स ह्या वर्षी आपले लोकार्पण झाले. आपले मुंबई प्रदेश असो, मराठवाडा असो, विदर्भ असो, कर्नाटक असो, पश्चिम महाराष्ट्र असो, एकदम चांगल्या प्रकारे टायगर ग्रुपच्या माध्यमातून कामं चालू आहेत. अनेक गोरगरीब लोकांचे हॉस्पिटलचे बिलं कमी करण्याचं काम आपल्या टायगर ग्रुपच्या माध्यमातून होत आहे. असंच चालू ठेवायचं आहे. यावर्षी कमीत कमी 3 ते 3,500 युवकांना आपण टायगर ग्रुपच्या माध्यमातून नोकरी लावण्याचं काम केलेलं आहे.
महाराष्ट्राच्या बाहेर
आपलं कामं चालू
आपले काम टायगर ग्रुपच्या माध्यमातून चालूच राहतात. महाराष्ट्र पाठोपाठ MP असो, कर्नाटक असो, उत्तर प्रदेश असो, गोवा असो,
सोशल मीडियाच्या माध्यमातून.
सोशल मीडियाच्या माध्यमातून हे कामं पाहतच असतो मी. आणि ज्यांनी ज्यांनी टायगर ग्रुपच्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त जे जे आपापले कार्यक्रम करतील त्यांनी माझ्या त्या व्हॉट्सअप नंबर 7387229999 किंवा 7439302302 ह्या नंबरला व्हॉट्सअप करावं असं मी विनंती करतो. जय टायगर, जय टायगर आकाश, जय टायगर सोमेश भूषण, जय टायगर चेतन, जय टायगर राहुल, जय टायगर दीपक, जय टायगर. टायगर ग्रुपच्या माध्यमातून ज्या ठिकाणी कार्यक्रम असतील त्या ठिकाणी, सामाजिक उपक्रम असतील त्या ठिकाणी जाताना कोणत्याही गैरकृत्य
बरोबर.
सर्वसामान्य लोकांना अडचण होईल अशी गर्दी करू नये. टायगर ग्रुपचं नाव खराब होईल असं कुणीही वागू नये. तर वागल्यास तर त्याला कायदेशीर व टायगर ग्रुपच्या माध्यमातून जे कारवाई होईल त्याला सामोरं जावं लागेल.
आपल्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही.
आपल्यामुळं कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे असं मी आवाहन करतो.
सोशल मीडियामधून वापर त्याचा.
सोशल मीडियाचा वापर ह्यामध्ये चांगल्या कामासाठी नेहमीच केला पाहिजे. वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी असावा, गोरगरीब जनतेच्या मदतीला हात देणारा असावा, युवा पिढीला योग्य दिशा देणारा असावा, ही माझी सर्वांना विनंती आहे.
विनंती आदेश आहे.
विनंती वजा आदेश आहे. सोशल मीडियाचा वापर कोणीही कायदा व सुव्यवस्था बिघडेल,
आपल्यामुळे
आपल्यामुळे जनतेला त्रास होणार नाही, समाजापुढे तेढ निर्माण होणार नाही, आपल्या सोशल मीडियामुळं महापुरुषांची विटंबना होणार नाही, आपल्या कोणत्याही पोस्टमुळं टायगर ग्रुपचं व टायगर ग्रुपचं नाव खराब होणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यायची.
समाजाचं चांगलं
अन्यथा त्या व्यक्तीवर टायगर ग्रुपशी कसलाही संबंध राहणार नाही. ही वाढदिवसानिमित्त आपल्याकडून एवढीच अपेक्षा करतो.
चांगलं काम
चांगले काम करून घराघरापर्यंत टायगर ग्रुपचं नाव पोचवावं, तसेच लोकांच्या मनात
पोचवा. मग रुजलंय
रुजले आयुष्यभर असंच राहिलं पाहिजे, ही माझी सर्वांना अंतःकरणापासून विनंती.
असंच राहिलं पाहिजे.
त्याचबरोबर एक विशेष म्हणजे आवर्जून एक सांगायचं आहे की टायगर ग्रुपच्या माध्यमातून टायगर ग्रुपचा वापर जर चुकीच्या कामासाठी कोण करत असेल तर त्याला टायगर ग्रुप कसलाही संबंध देणार नाही. त्याला
साथ देणार
जर चुकीचं काही टायगर ग्रुपच्या माध्यमातून कुठं आढळलंच तर त्याला ग्रुपमधून
काढलं जाईल.
काढलं जाईल. मी अजून एकदा आवर्जून सांगतो,
चांगले काम करा, चांगले राहा,
चांगले कामं करा.
चांगलेच राहा. तुमच्याबरोबर असेल चांगलं राहणं तुमचं
जय टायगर अर्पित, अभिजित गायकवाड जय टायगर, किरण जय टायगर, रोहित जय टायगर, पंढरीनाथ जय टायगर. तर सर्वांनी 2 नोव्हेंबर रोजी कोणीसुद्धा कर्मात यायचं नाही. मी देवदर्शनासाठी बाहेरगावी जाणार आहे, हे सर्वांनी नोंद घ्यायची. टायगर ग्रुपच्या माध्यमातून सर्वांनी आपापल्या भागात सामाजिक काम सर्वांनी घ्यायचं आहे, लोकहिताचे काम, जेणेकरून लोकांना, पीडितांना आपल्याकडून मदत झाली पाहिजे.
चांगलं चांगलं काम करून चांगलं राहा. सदैव तुमच्यासोबत राहील.
चांगले काम करून चांगले राहा.
चांगलंच राहा,
मी कायम तुमच्या सोबती, पण वाईट कामं करून आम्ही तुमच्यासोबत राहणार नाही.
याची काळजी घ्या.
जे टायगर कुणाल, खानदेशमध्ये पण काम चालू आहे, चांगल्या प्रकारे काम चालू आहे, अत्युत्तम. सर्वच कार्यकर्ते खूप तोला मोलाचे आहेत. असं सर्वांनी मन लावून टायगर ग्रुपशी जुळून राहायचे, एकमेकाला मदत करायची. सर्वांनी आपापल्या भागात, परत अजून एकदा सांगतो की आपापल्या भागात आपापल्या विभागातील सर्व टायगर ग्रुपची शाखा असतील त्या शाखा अध्यक्ष, शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्या सर्वांना मी आवाहन करतो की आपापल्या भागात जबाबदारीने कार्यक्रम कंपल्सरी घ्यायचा आहे. त्या कार्यक्रम घेताना सर्व पत्रकार बंधूंना सोबत घ्यायचं आहे की त्यांना पत्रकार बंधूंना पर्यंत हे आपले सामाजिक उपक्रम पोहोचवा. पोहोचत तर आहेत पण अजून पोहोचवा. कमीत कमी टायगर ग्रुपच्या माध्यमातून माझ्यापाशी कमीत कमी 8 ते 9 हजार पेपर कातरणं टायगर ग्रुपच्या माध्यमातून पेपर कातरणं माझ्यापाशी आहेत. अजून असंच आपल्याला काम करत राहायचे, पत्रकार बंधूंनी असंच सहकार्य ठेवायचे. चेतन म्हात्रे टायगर ग्रुपचे जुने कार्यकर्ते आहेत. चेतन सगळे ओळखतात तुम्हाला. वैभव हाके, रोहित, धन्यवाद धन्यवाद. तर अजून मी मनापासून एक आव्हान करतो की टायगर ग्रुपच्या माध्यमातून कोणाला त्रास होत असेल तर त्यांनी टायगर ग्रुप मला संपर्क साधावा आणि जे कोणी चुकीचा नावाचा टायगर ग्रुपचा चुकीचा वापर करत असेल तर त्यांनी मला संपर्क साधावा. मी त्यांच्यावर कडक ते कडक कारवाई करणार 100%. यापूर्वी पण मी कारवाई केलेली आहे, काही लोकांना ग्रुपमधून काढून टाकलेलं आहे.
काही लोकांना चांगल्या लोकांना त्रास होत असेल, काही मोजक्या लोकांना लोकांना सगळ्यांना वाटतं ग्रुपला त्रास होत असेल तर त्यांना योग्य पावलं उचलणं गरजेचं आहे.
सगळ्यांनी आपापली जबाबदारी, टायगर ग्रुपचं नाव कुठं खराब होऊ नये ही जबाबदारी घ्यायची. आपापल्या भागातील अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्यांनी जबाबदारीने राहायचे.
सदस्य.
चुकीचं कामं करायचे नाही, चुकीचे पद्धतीने वागायचं नाही, आपल्याकडून दुसऱ्यांना त्रास होईल असं वागायचं नाही. गोरगरीब लोकांना, पोलीस बांधवाला किंवा इतर कोणत्याही लोकांना त्रास होऊ नये असं वागायचं नाही. अण्णा जय टायगर, संतोष जय टायगर, उमेश जय टायगर, प्रशांत जय टायगर, पठाण अरबूज अंबुजर जय टायगर. तर सर्वांना एक आव्हान सांगतो की 2 नोव्हेंबर रोजी मी करमाळा या ठिकाणी थांबणार नाही, देवदर्शनाला जाणार आहे. सगळ्यांनी नोंद घ्यायची आणि आपापल्या भागात सामाजिक उपक्रम करून त्यांनी सर्वांनी ते कार्यक्रम करून माझ्या व्हॉट्सअपला तो पाठवायचे. सर्वांनी आपापल्या भागातील जो पत्रकार बंधू असतील त्यांना सोबत घेऊन कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे.
ग्रुपचा नावलौकिक कसं वाढेल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न.
आपल्या ग्रुपचा नावलौकिक कसं वाढेल हे सगळ्यांनी आपापल्या जबाबदारीवर राहायचं आहे. सगळ्यांनी काळजी घ्यायची. तुमच्या शुभेच्छा कार्यक्रम घ्या, मला पोच होतील. तुमच्या शुभेच्छा येतात, मनापासून आभारी. सर्वांना जय टायगर. आणखी जय टायगर. सगळ्यांनी काळजी घ्यायची, आईवडिलांची सेवा करायची, व्यायाम करायचा, देशाची सेवा करायची. सर्वांना जय टायगर. धन्यवाद.